कात्रजकरांची महाविकास आघाडीला साथ. कात्रजचे दिग्गज नेते लागले जोरदार कामाला. दक्षिण पुण्याचे प्रवेशद्वार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कात्रज परिसराला तीन तीन मतदारसंघांच्या सीमा असून या परिसरातील मतदान तिन्ही उमेदवारांना निर्णायक ठरणार आहे. कात्रजमध्ये महाविकास आघाडीचे प्राबल्य जास्त असल्याने महाविकास आघाडीला नागरिकांचा प्रतिसाद मिळतो आहे. खडकवासला, पुरंदर हवेली आणि हडपसर मतदारसंघाला कात्रजमधून लीड देण्याचा प्रयत्न परिसरातील सर्व घटक पक्षांसह महाविकास आघाडीचे दिग्गज नेते करत आहेत. कात्रजमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे डॅशिंग नेते संभाजीराजे थोरवे, शिवसेना फायर ब्रँड नेते तथा राज्य संघटक वसंततात्या मोरे आणि शिवसेना नेत्या माजी नगरसेविका कल्पनाताई थोरवे जोरदार कामाला लागले चित्र स्पष्ट दिसत आहे. आज कात्रजमध्ये हडपसर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार प्रशांत जगताप, खडकवासला मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सचिन दोडके यांच्या भव्य पदयात्रा, नागरी संवाद दौरा तसेच बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये कात्रजकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत प्रत्यक्ष सहभाग नोंदवला. यावेळी बोलताना कल्पनाताई थोरवे म्हणाल्या की आम्ही महाविकास आघाडीला भरघोस मताने निवडून आणण्याचा प्रयत्न करत असून मतदारांचाही महाविकास आघाडीला पाठिंबा आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशावर चालणारा शिवसैनिक झपाट्याने कामाला लागला आहे. आम्ही प्रशांत जगताप आणि सचिन दोडके यांना भरघोस मतांनी निवडून देणार आहोत, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या.
म मंत्रोपचारामध्ये या ठिकाणी नाही का आमचं स्वागत आणि आशीर्वाद दिला जातो आहे आम्हाला आणि त्यामुळे ह्या हाच उत्साह घेऊन आम्ही या ठिकाणी बाहेर पडणार आहोत. ही भारतीय आणि मराठी संस्कृती आहे, ती पुढे नेण्याचा प्रयत्न सगळेच जण करतात. त्याच्याबद्दल कल्पनाताई थोरवे यांचे मनापासून आभार.
हातात घेतलेली आहे. त्याच्यामुळे हे तुम्ही आज बघताय की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद नागरिकांचा आहे. लाख नागरिक रोडवर उतरलेत आमच्या स्वागताकरता. हे हीच विजयाची नांदी आहे.